हॅलो, नमस्कार. मी आहे कोमल आणि मी फार्मासिस्ट आहे. तर आज मी बोलणार आहे डोळ्यांविषयी, डोळ्यांचं आरोग्य. आता तुम्हाला माहिती आहे की डोळे आणि डोळ्यांचे आरोग्य हे केवढं महत्त्वाचं आहे, कारण डोळा हा एक व्हायटल ऑर्गन आहे, बरोबर? आणि याची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण त्याच्याशिवाय आपण पाहू शकत नाही. Pterygium, cataract, eye stye, conjunctivitis, eye pain, trachoma, strabismus, eye allergy, eye glaucoma, dry eye, blurred vision, Tom white असे 1 न 12 प्रकारचे डिसीज हे I regarding असतात, बरोबर? परंतु त्यामध्ये व्यवस्थित ट्रीटमेंट केली तर हे आजारही कमी होऊ शकतात, रिलीफ भेटू शकतं आणि व्हिजन पण तुमचं व्यवस्थित क्लिअर होऊ शकतं. आता आपण घेऊया कॅटरॅक्ट. कॅटरॅक्ट म्हणजे मराठीमध्ये मोतीबिंदू, हिंदीमध्ये मोतियाबिंद. ओके, तर ह्याचा कन्सेप्ट क्लिअर आहे. मोतीबिंदू म्हणजे काय की तुमच्या आयवर प्रोटीनची एक लेअर तयार होते किंवा त्याचे तुकडे जमा होतात, ज्याच्यामुळे किंवा घट्ट असं एक समथिंग पार्टिकल जमा होतात, ज्याच्यामुळे तुम्हाला व्हिजन ही क्लिअर नसते, ब्लर्ड व्हिजन दिसते आणि पुढे एक व्हाईटिश हे येतं. तर त्यामुळे तुम्हाला काय वाटतं की अरे याला उपाय काय? तर याला बरेचशी लोकं म्हणतात की गोमूत्र टाका, मध टाका, हे टाका, ते टाका. तर बाबांनो, कळकळीची विनंती आहे, असं काही करू नका, ठीक आहे? प्रॉपर फिजिशियनला भेटा, प्रॉपर गायडन्स घ्या आणि याच्यावर treatment is a most important fact, जो की सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. हे बाकीच्या गोष्टी करणं थोडं टाळा, थोडं नाही पूर्णच टाळा, ठीक आहे? आता याच्यामध्ये बघा, surgery is a best way to solution, okay? तर त्यामुळे तुम्हाला पहिली गोष्ट सर्जरी केली पाहिजे, परंतु सर्जरीमध्येही तीन पार्ट आहे.
पहिला प्रकार
फेको इमल्सिफिकेशन. याच्यामध्ये अल्ट्रासाऊंडने जे जी असतात प्रोटीनची लेअर किंवा ते तुकडे हे तोडले जातात आणि सक्शनच्या साह्याने ते बाहेर काढले जातात, ज्याच्यामुळे व्हिजन क्लिअर होते, ओके? त्याबरोबर दुसरा असा आहे कॅप्सुलर. याच्यामध्ये कट बसतो आणि त्याच्यामधून ते पार्टिकल बाहेर काढले जातात. जे काही मोतीबिंदू असतो, जो बिंदू असतो तो बाहेर काढला जातो. आणि या व्यतिरिक्त laser surgery. Laser surgery is a best way, कारण लेझरच्या साह्यानं तो मोतीबिंदू आपला क्युअर केला जातो किंवा काढला जातो आणि एक कृत्रिम लेन्स तिथे बसवली जाते, ज्याच्यामुळे व्हिजन क्लिअर होतो, ब्लर्ड I जे असतात, ब्लर व्हिजन असतं ते क्लिअर होऊन जातं आणि डोळ्यांना रिलीफ भेटतो, बरोबर? आता हे होतं कुणामध्ये? कॅटरॅक्ट किंवा मोतीबिंदू होतो कुणाला? तर age factor is a most important. Age फॅक्टरनुसार हे डोळ्याला होऊ शकतं. दुसरी गोष्ट, अतिमद्यपान, अधिधूम्रपान. आयड्रॉप टाकला तर होईल का मोतीबिंदू ठीक? तर नाही, आयड्रॉप हा उपाय नाही. सर्जरी हा एकच उपाय आहे जो मोतीबिंदू बाहेर काढण्यासाठी. आयड्रॉप टाकला तर अप्पर साईडला आपल्या ते आयड्रॉप असणार आहे, राईट? हे इनर साईडला जे काय आहे पार्टिकल, ज्याच्यामुळे तुम्हाला ब्लर विजन येते किंवा जो बिंदू आहे तिथं आला आहे त्याच्यामुळे हे होतं. त्यामुळे तुम्हाला ऑपरेशनशिवाय ऑपरेशन करावंच लागणार आहे आणि त्याच्यामध्ये 3 पार्ट तर मी सांगितलेच आहे. आता सर्जरी झाल्यानंतर काय करायचं? तर सर्जरी झाल्यानंतर तुम्हाला डोळ्याची काळजी घेणे खूप महत्त्वाचं आहे, कारण संसर्ग होणं किंवा जंतुसंसर्ग, बाहेरच्या ॲटमॉस्फिअरचं ॲक्टिव्हिटी डोळ्यावर होऊ शकते. त्यामुळे डोळ्याला आपले जे बेसिक कामं असतात त्यापासून थोडे दिवस लांब राहायचं, जास्त आग किंवा धग त्याच्याजवळ नाही जायचं. त्या व्यतिरिक्त थोडं डोळ्याला आराम भेटला पाहिजे. जेवढं तुम्ही आराम द्याल तेवढं ते कवर होणार आहे. तुम्ही जर जास्त ट्रेस दिला, बघण्याचा प्रयत्न केला तर त्याला ट्रेस होणार आहे, बरोबर? ट्रेस द्यायचा नाही. ज्या काही डोळ्याला काय झालं आहे ते रिलॅक्स राहायचं, द्यायचा नाही, रिलॅक्स राहायचं, थोडा आराम करायचा. त्याबरोबर डोळ्यांसाठी डॉक्टरांनी दिलेलं प्रिस्क्राईब केलेलं ड्रॉप हे टाकायचं. तर तुम्ही म्हणाल ड्रॉप आहेत आमच्याकडे, तर नाही. ऑपरेशननंतर वेगळे ड्रॉप असतात, प्रत्येक डिसीजवर वेगळे ड्रॉप असतात. म्हणजे डोळ्या रिगार्डिंग 12 जे डिसीज आहेत तर प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. ॲलर्जीचा वेगळा, कॅटरॅक्टचा वेगळा, ऑपरेशननंतरचा वेगळा, बाकीच्या वेगळा, त्यामुळे ग्लुकोमाचा वेगळा. तर तुम्ही हे गल्लत करू नका. लॅक ऑफ नॉलेज बऱ्याचशा गोष्टी होऊ शकतात, तर असे प्रसंग टाळा. डॉक्टरांना प्रिस्क्राईब केलेलं, डॉक्टरांशी संपर्क साधून जे काही योग्य आहे तेच ड्रग किंवा तेच डोसेज घ्या, ज्याच्यामध्ये thrice a day, twice a day जे काही ड्रॉप असतील ते टाकण्याचा प्रयत्न करा. सर्वांनी स्वतःची काळजी घ्या, कारण डोळा हा खूप व्हायटल ऑर्गन आहे आणि आपल्याला परत ही परमेश्वरानं दिलेली करोडांची प्रॉपर्टी जी आपले शरीर आहे आणि शरीरातलं प्रत्येक पार्ट आहे ते परत नव्याने पहिल्यासारखे पूर्ववत भेटत नाही आहे. त्या गोष्टीची खूप काळजी घेणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, याबरोबर कमेंट करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.